भगिनीनो, आज मी लूककृत सुवर्तमान अध्याय दहा वचन अडतीस ते बेचाळीस मार्था आणि मेरी यांना प्रभू येशू ख्रिस्त भेटतो या वचनावर चिंतन करत आहे. कृपया गुगलवरून हा उतारा वाचा, जेणेकरून तुम्हाला या उतार्यावरील चिंतन अधिक चांगल्या प्रकारे समजेल. या उतार्यामध्ये लूक येशूच्या मार्था आणि मेरी मरिया या दोन बहिणींना भेटण्याचे वर्णन करतो. संत लूकच्या या उतार्यातील वचनावर चिंतन करण्याअगोदर मी एका हृदयस्पर्शी कथेने सुरुवात करू इच्छितो. शिकागोमधल्या एका हायस्कूलमध्ये पालक शिक्षक परिषदेला आलेल्या एका तरुण विद्यार्थ्याच्या वडिलांची ही हृदयस्पर्शी गोष्ट आहे. एके रात्री ते त्या मेळाव्याला, त्या परिषदेला आले होते आणि तिथे त्यांनी एका शिक्षिकेची भेट घेतली आणि तिच्याशी बोलता बोलता ते रडू लागले. ते म्हणाले की मला चार मुलं आणि मला त्यांना त्यांच्या जीवनामध्ये जे काही बेस्ट आहे, चांगलं आहे ते द्यायचं होतं आणि त्यासाठी मी खूप मेहनत करत होतो. मी एक बिल्डिंग कॉन्ट्रॅक्टर आहे आणि कधीकधी मी दिवसाचे सोळा तास काम करायचो, एकाच हेतूने की मी जास्त पैसे कमावीन आणि या मुलांना मी चांगलं जीवन देईन. परंतु मग तसं करताना रात्री अपरात्री त्यांच्यासाठी मी वेळ देऊ शकलो नाही, कारण त्यांना जास्त महत्त्वाचं त्यांच्यासाठी होतं ते मी विसरलो. ते म्हणजे असे एक वडील जे रात्री त्यांना प्रेम आणि आधार देण्यासाठी त्यांच्याबरोबर असतील, पण मी तिथे नव्हतोच त्यांच्याबरोबर अनेक वेळेला. त्यामुळे माझ्या पत्नीला ते आवडलं नाही आणि मग ती माझ्या मुलांना घेऊन ती मला सोडून निघून गेली. या कथेचा संदेश असा आहे की आपण बऱ्याचदा कमी मौल्यवान गोष्टी करण्यासाठी वेळ देतो, ज्या गोष्टी जास्त महत्त्वाच्या आहेत आपल्या इथल्या जीवनासाठी आणि आध्यात्मिक स्वर्गीय जीवनासाठी त्याकडे दुर्लक्ष करतो. मार्था आणि मेरीच्या घरी त्याच्या कृती आणि शब्दातून प्रभू येशू ख्रिस्त आपल्याला हाच संदेश देऊ इच्छितो की जे काही महत्त्वाचं आहे इथल्या जीवनासाठी आणि स्वर्गीय जीवनासाठी ते आपण करायला पाहिजे, त्याला जास्त महत्त्व द्यायला पाहिजे. मार्था तक्रार करते की मला मे मारिया सर्व काम करायला लावते, ती तुझ्याबरोबर बसलेली आहे, तुझं ऐकत तुझ्याशी बोलत, तिला मला माझ्या कामामध्ये मदत करायला सांगा. त्यावेळेला येशू तिला सांगतो, मार्था मार्था, तू अनेक गोष्टींबद्दल काळजीत आणि अस्वस्थ आहेस, पण काही गोष्टींची गरज आहे, किंबहुना खरोखर फक्त एकाच गोष्टीची गरज आहे. मरियेने जे काही चांगले आहे ते निवडले आहे, तिने चांगला वाटा निवडलेला आहे आणि ते तिच्याकडून काढून घेतले जाणार नाही. येशूच्या पायाशी बसून त्याच्या ऐकण्याची निवड केल्याबद्दल येशू मरियेचे कौतुक करतो.
परंतु याचा अर्थ असा नाही की मार्था जे काही करत आहे ते महत्त्वाचं नव्हतं त्याच्यासाठी. पण त्याला आपल्याला काय सांगायचं होतं की कर आपण आपल्या जीवनामध्ये जे कर्तव्य करतो, जे कार्य करतो, तो आपल्या जीवनाचा एक महत्त्वाचा भाग असला तरीही येशू बरोबर राहणे, त्याचे ऐकणे, त्याच्यावर विचार करणे, प्रार्थना करणे हे त्यापेक्षा जास्त महत्त्वाचे आहे. चर्च वर्तुळामध्ये नेहमी एक डिबेट, वादविवाद चालू असतो की प्रार्थना जास्त महत्त्वाची की काम आणि सेवा जास्त महत्त्वाची. तर प्रार्थना आपल्या सर्व कामापेक्षा आणि कर्तव्यापेक्षा जास्त महत्त्वाची आहे हे प्रभू येशू ख्रिस्तांनी सांगितलेलं आहे आणि ते आपण लक्षामध्ये ठेवलं पाहिजे. परंतु याचा अर्थ असा नाही की येशू काम, सेवा, कर्तव्य यांना कमी महत्त्व देतो, ते पूर्णपणे रद्द करतो असं नाही. येशू आपल्या जीवनासाठी स्वतःचा एक आदर्श देतो. आपल्याला माहीत आहे की तो दिवसभर कार्य करायचा, लोकांना मदत करायचा, लोकांची दुखणी बरी करायचा, पण त्याचबरोबर तो रात्री खूप वेळ प्रार्थना करायचा. तो कधी कधी शिष्यांना सोडायचा आणि दूर निघून जायचा, कधी कधी तो डोंगरावर जायचा एकटाच आणि तिथे प्रार्थना करत राहायचा. आणि त्या प्रार्थनेमधून प्रभू परमेश्वराशी जे त्याचा संवाद साधायचा त्याच्यामधून त्याला ताकद मिळायची, त्याला ग्रेस मिळायची, कृपा मिळायची त्याचं कार्य चांगल्या प्रकारे करण्यासाठी. आणि शेवटी त्याच्या जीवनामध्ये जे काही दुःखद प्रसंग आले ते सर्व स्वीकारण्यासाठी. त्यामुळे आपण कितीही व्यस्त असलो तरी आपण प्रार्थनेसाठी वेळ दिला पाहिजे. अमेरिकेतील कार्डिनल जोसेफ बर्नडिन हे चिकागोचे आर्चबिशप होते एकोणीसशे ब्याऐंशी ते एकोणीसशे शहाण्णवपर्यंत. त्यांना यकृताचा कर्करोग झाला होता, खूप दुःख सहन करत होते आणि तरीही ते खूप प्रार्थना करायचे आणि त्या हॉस्पिटलमधल्या पेशंटची काळजी घ्यायची, त्यांना आध्यात्मिक जीवनासाठी मार्गदर्शन करायचे, त्यांच्यासाठी साक्रामेंत द्यायचे, हे सर्व गोष्टी ते करायचे. तर ते म्हणायचे की आपण प्रभूसोबत राहण्यासाठी आपल्या दिवसातील सर्वोत्तम वेळ निवडायला पाहिजे. अशी वेळ शोधायची की जेव्हा आपण पूर्णपणे मोकळे असू, जेव्हा कोणीही आपल्याला त्रास देण्यासाठी येणार नाही, जेव्हा आपण शांततेने प्रभूसोबत वेळ घालवू शकू. तर त्यांनी जो हा संदेश दिलेला आहे की आपण दिवसातली अशी वेळ निवडायची की जी आपल्यासाठी अतिशय चांगली असेल, ज्यावेळेला आपण शांत असू, मोकळे असू. संदर्भ कार्डिनल जोसेफ बर्नडिन यांचे आत्मचरित्र the gift of peace. प्रभू आपल्याला आमंत्रण देत आहे की आपण किती कामामध्ये असलो, व्यस्त असलो तरी आपले मिसाबली आपण ऐकायला गेलं पाहिजे.
आपण रोजरी केली पाहिजे, प्रार्थना करायला पाहिजे. काही लोक असे आहेत की त्यांना वेळ मिळत नाही रोजरी करण्यासाठी, दररोजच्या प्रार्थनेसाठी. इतकंच नाही तर ते रविवारच्या मिसा बलीसाठी सुद्धा ते उपस्थित राहत नाहीत. परंतु मग कधीकधी त्यांना जेव्हा मोठा आजार होतो, अपघात किंवा काही भावनिक किंवा आर्थिक अडचणी येतात किंवा त्यांच्या कुटुंबियामध्ये खूप काहीतरी वाईट असं घडतं, खूप मोठा आजार येतो, त्यावेळेला ते परमेश्वराची आठवण करतात, त्याच्याकडे विनंती करतात मदत करण्यासाठी. पण जर तुम्ही तुमच्या चांगल्या काळात परमेश्वराला विसरलात किंवा त्याच्याकडे दुर्लक्ष केले तर तुमच्या कठीण काळात त्याने तुम्हाला आठवावे, तुम्हाला मदत करावी अशी अपेक्षा तुम्ही कशी काय करू शकता? पण काही लोक असे आहेत की त्यांच्या व्यस्त वेळापत्रकातून सुद्धा ते प्रभूसाठी वेळ देत असतात आणि मग त्यांना जाणवतं की आपल्या जीवनामध्ये काही समस्या आहेत, प्रॉब्लेम्स आहेत, त्यासाठी परमेश्वर मदत करायला नेहमी तयार असतो. आणि मग त्यांना आठवतं येशूचं वचन, तुम्ही मागण्यापूर्वीच तुमचा पिता तुम्हाला काय हवे काय हवे ते जाणतो आणि ते त्यांना ते मिळतं. त्यांनी चांगल्या प्रकारे प्रभूकडे गेले आणि प्रार्थना केली तर. मार्था आणि मरियेची गोष्ट आपल्याला सांगते की आपण कुठलेही कार्य सुरू करत असताना आपण प्र प्रथम परमेश्वराचे आभार मानले पाहिजेत, त्याची प्रार्थना केली पाहिजे, त्याच्याबरोबर राहिलं पाहिजे, त्याचं ऐकून घेतलं पाहिजे. मार्थाने हे केलं नाही. मार्थाने ती सरळ काम करायला सुरुवात केलं तिने. पण जर तिने आपलं काम सुरू करायच्या अगोदर येशूबरोबर थोडा वेळ घालवला असता, त्याच्याशी बोलली असते, त्याला असं ऐकलं असतं, तर कदाचित तिचं अंतःकरण वेगळं असतं आणि तिने मरियेला येशूबरोबर वेळ घालवण्यासाठी परवानगी दिली असती, आनंदाने तिला जाऊ दिलं असतं. परंतु तसं घडलं नाही. शिवाय कधीकधी आपल्या जीवनामध्ये खूप संकट येतात, त्रास येतात, त्यावेळेला कसं वागायचं, काय करायचं याचा आपल्याला संभ्रम पडतो. पण जर आपण खूप वेळ प्रार्थनेमध्ये घालवत असू तर येशूने त्याच्या शिष्यांना जे काही सांगितलं तेच तो आपल्याला सांगेल. जेव्हा तुम्हाला अटक केली जाईल तेव्हा कसा प्रतिसाद द्यायचा किंवा काय बोलावे याची काळजी करू नका, तो तुम्हाला योग्य वेळी योग्य शब्द देईल. म्हणजे आपण जर प्रार्थनेमध्ये असलो, येशूच्या जवळ असलो तर आपल्या जीवनातल्या कुठल्याही समस्येसाठी उत्तर तयार असेल येशूचं आणि ते आपल्याला मिळेल. येशूने मार्थाला जे काही सांगितलं ते कुठल्या संदर्भामध्ये सांगितलं तेही महत्त्वाचं आहे, तेही आपण लक्षात घेतलं पाहिजे. इथे येशू जेरुसलेमला जायला निघाला होता. त्याला माहीत होतं की जेरुसलेमला गेल्यानंतर त्याला अटक केली जाईल, त्याच्यावर खटला चालवला जाईल, त्याला वधस्तंभावर खिळण्याची शिक्षा दिली जाईल, शिवीगाळ आणि अपमान त्याला सहन करावा लागेल.
आणि शारीरिक छळ सहन करत असताना त्याला वधस्तंभावर खेळलं जाईल आणि शेवटी त्याला मृत्यूदंड भोगावा लागेल. एक दैवी व्यक्ती म्हणून येशूला हे सर्व माहीत होतं आणि त्या अनुभवासाठी तो तयार होता. पण एक माणूस म्हणून, मानवी व्यक्ती म्हणून तो घाबरला होता, अस्वस्थ होता आणि त्याला एकाकीपणाचा अनुभव येत होता. या टप्प्यावर त्याला कोणीतरी त्याच्यासमोर बसून, त्याच्याबरोबर बसून त्याच्याशी बोलावं, त्याचं ऐकावं, त्याला तदनुभूती दाखवावी, त्याची त्याला गरज होती, याची त्याला इच्छा होती. कोणीतरी आपल्याला कम्पॅशन म्हणजे अनुकंप दाखवावी. त्यावेळेला त्याला अन्नाची जास्त गरज नव्हती. म्हणूनच तो मार्थाला सांगतो की मार्था मार्था, तू अनेक गोष्टींविषयी चिंता करतेस, काळजी करतेस, पण फक्त एकाच गोष्टीची गरज आहे. मरीने चांगला भाग निवडला आहे, तो तिच्याकडून काढून घेतला जाणार नाही. ज्याप्रमाणे मरीने येशूबरोबर वेळ घालवला, त्याला आधार दिला, सांत्वन दिले, त्याचप्रमाणे आपणही विविध कारणामुळे दुःखी कष्टी असलेल्या लोकांबरोबर वेळ घालवला पाहिजे. त्यांना आधार आणि सांत्वन दिले पाहिजे, त्यांना तदनुभूती आणि करुणा दाखवली पाहिजे. मला खात्री आहे, येशूसोबत राहणे आणि प्रार्थनेत पुरेसा वेळ घालवणे याबद्दलची ही नवीन समज आणि ज्ञान आपल्या सर्वांना प्रार्थनेला आपल्या जीवनाचा एक महत्त्वाचा आणि आवश्यक पैलू मानण्यासाठी मदत करेल आणि स्वेच्छेने आणि प्रार्थनेने आनंदाने प्रार्थना करण्यासाठी आणि येशूबरोबर राहण्यासाठी आपल्याला प्रेरित करेल. प्रिय बंधू भगिनींनो, माझा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल, माझे विचार लक्षपूर्वक, काळजीपूर्वक आणि प्रेमाने ऐकल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. कृपया हे विचार तुमच्या सर्व संपर्कांना पाठवा. यूट्यूबवर माझे चॅनल आहे, त्याचं नाव आहे फादर डॉक्टर पॅट्रिक डिसोजा. कृपया माझ्या चॅनलला पुरस्कृत सबस्क्राईब करा आणि तुमच्या सर्व संपर्कांना तेच करण्याची विनंती करा. माझी H T T P S world of emotions dot in नावाची एक वेबसाईट देखील आहे. या वेबसाईटवरून तुम्ही माझे ट्रेजर्स ऑफ ह्युमन पर्सनहुड हे पुस्तक ई बुक आणि ऑडिओ बुक म्हणून मोफत डाउनलोड करू शकता. वेबसाईटवर नोंदणी देखील मोफत आहे. तुमच्या वैयक्तिक मार्गदर्शन किंवा समुपदेश समुपदेशनासाठी, काउन्सिलिंगसाठी तुम्ही माझ्याशी संपर्क साधू शकता. जर कुठे कॅथलिक लोकांना कोणाला कन्फेशन करायचं असेल तर ते माझ्याशी संपर्क साधू शकतात. मी गेल्या अनेक वर्षापासून पुढील कार्य करत आहे. सायकोस्पिरिच्युअल म्हणजे मानसोध्यात्मिक विषयावर इंग्रजी आणि मराठी दोन्ही भाषांमध्ये पुस्तके लिहिणे, कदाचित त्यांच्या हिंदीमध्ये भाषांतर करणे आणि ती पुस्तके माझ्या वेबसाईटवर मोफत डाउनलोड करण्यासाठी अपलोड करून ठेवणे, की जेणेकरून अनेक वाचकांना, विशेष करून गरीबातल्या गरीब लोकांना व वाचकांना ती पुस्तके वाचून जीवनात समाधान मिळेल.
दोन, बायबल संबंधी विषयावर इंग्रजी आणि मराठी दोन्ही भाषांमध्ये पुस्तके लिहिणे आणि कदाचित त्याच्या हिंदीमध्ये भाषांतर करणे, जेणेकरून वेगवेगळ्या धर्म आणि धार्मिक परंपरांशी संबंधित वाचकांना येशूचा संदेश जिवंत वाचायला व अनुभवायला मिळेल. तीन, बायबल संबंधी विषयांवर आणि इतर सामाजिक विषयांवर चिंतन लिहिणे, त्यावर आधारित व्हिडिओ आणि ऑडिओ बनवणे आणि शक्य तितक्या लोकांना ते पाठवणे. माझ्या H T T P S world of emotion dot in या वेबसाईटवर माझी सर्व पुस्तके ई बुक स्वरूपात मोफत डाउनलोड करण्यासाठी अपलोड करणे. वेबसाईटवर नोंदणी देखील मोफत आहे. प्रिय मित्रांनो, लोकांचे मानवी व्यक्तिमत्व व्यक्तित्व संवर्धन साधण्यासाठी आणि संदेश सर्वत्र पसरवण्यासाठी हे कार्य जे मी करत आहे ते करण्यासाठी खूप आर्थिक खर्च आहे आणि तुमच्यासारख्या उदार व्यक्तींच्या मदतीनेच मी हे कार्य पुढे चालू ठेवतो. त्यामुळे जर कोणाला मला सहाय्य करायचं असेल त्यांनी माझा जो नंबर आहे seven zero three zero four four seven nine three four यावर जीपेद्वारे तुमची रक्कम पाठवू शकता किंवा मला माझ्याशी पर्स पर्सनली कॉन्टॅक्ट करू शकतात. आता मी तुमच्यासाठी प्रार्थना करतो. हे स्वर्गीय पित्या, हे चिंतन वाचणाऱ्या, हा व्हिडिओ पाहणाऱ्या आणि फॉरवर्ड करणाऱ्या सर्व लोकांना आणि उपक्रमात मला मदत करणाऱ्यांना आशीर्वाद दे. त्यांना आणि त्यांच्या कुटुंबातील सदस्यांना पवित्र, निरोगी आणि आनंदी ठेव. त्यांच्या सर्व इच्छा, आकांक्षा आणि स्वप्ने तुझ्या इच्छेप्रमाणे पूर्ण कर. आमेन. आभारी.